अधिकारी अशा पद्धतीनं राजकारण करून जाणीवपूर्वक मला माझ्या हक्कापासून आणि कर्तव्यापासून डावलण्याचं काम करत असाल तर मी तुमच्या विरोधात हक्कभंग दाखल करून तुम्हाला घरी पाठवू, असा जोरदार इशारा ठाकरे शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांनी राजकारण करणाऱ्या सरकारी अधिकाऱ्यांना दिलाय. गुहागर आणि चिपळूण तालुक्याच्या मान्सूनपूर्व बैठकीला आमदार जाधव यांना डावलण्यात आलं. त्यांना निमंत्रण देण्यात आलं नव्हतं. यावरून जाधव यांनी भर सभेत संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरलं.
असं आहे, मी अशा गोष्टींमधून नाराजी व्यक्त करत नाही, स्पष्टपणे इशारे देतो. मी आज अधिकाऱ्यांना इशारा देऊन टाकलेला आहे की अशा पद्धतीनं तुम्ही राजकारण करून जाणीवपूर्वक आम्हाला आमच्या कर्तव्यापासून आणि हक्कापासून डावलण्याचं काम करत असाल तर मी अधिवेशनमध्ये तुमच्या विरोधात हक्कभंग मांडेन. अशा पद्धतीनं तुम्ही राजकारण करायला या ठिकाणी आलेले असाल तर मी ते राजकारण तुमचं सहन करणार नाही आणि ज्या दिवशी मी हक्कभंग मांडेन त्या दिवशी तुम्हाला घरीच पाठवेन, तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. आम्ही त्यांना अंतिम इशारा दिलेला आहे. पण सरकारनं सध्या आम्हाला कुठल्याही कामाला विकास निधी द्यायचा नाही असं ठरवलेलं आहे. जेवढं म्हणून आमच्यावर अन्याय करता येईल तेवढा आमच्यावर अन्याय करायचं काम सुरू आहे. अनेक प्रकारचा त्रास देण्याचं काम हे सरकारचं सुरू आहे. खोटे नाटे आरोप करणं, खोटे नाटे गुन्हे दाखल करायला अनेकांना प्रवृत्त करणं आणि त्याचबरोबर विकास कामांना निधी न देणं, त्यातलाच हा भाग आहे की अशा शासकीय मीटिंगमधून आम्ही उपस्थित राहू नये आणि सरकारचं पाप हे आम्ही उघड्यावर पाडू नये किंवा आणू नये याकरता म्हणून हे डावलण्याचं काम केलं जात आहे.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today channel व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.